मी अरुण घोडके, Shivchintan. आर्य चाणक्याने कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये राजा कसा असावा यासंबंधी काही वर्णन केलेले आहेत. त्यानंतर शिवछत्रपतींच्या रूपाने या हिंदुस्थानला पहिला राजा तसाच मिळाला. या राजाची इतर कोणाशी तुलना करताच येत नाही, कारण संपूर्ण हिंदुस्थानच्या रूपात हिंदवी स्वराज्य स्वप्न साकार करणारा हा पहिला राजा होता. राष्ट्र म्हणून संपूर्ण देश उभा करण्याची संकल्पना सोडणारा हे एकमेव राजे होते. देशाच्या अखंड स्वातंत्र्याची व्यापक कल्पना साकार करणारे राजे होते. सर्व थरातील लोकांमध्ये राष्ट्रनिष्ठेची आणि देशनिष्ठेची कडवी देशभक्ती निर्माण करणारा हे एकमेव राजे होते. सर्वश्रेष्ठ गनिम काव्याचे तंत्रज्ञान आणि तत्त्वज्ञान विकसित करणारे राजे, प्रथम दर्जाचे हेरखाते निर्माण करून शत्रूच्या गोटामध्ये दानादान उडवून देणारे राजे हे एकमेव छत्रपती होते. शिवछत्रपतींचा वारसा हा छत्रपतींचाच वारसा होता. छत्रपतींना धर्म नसतो, समस्त रयत ही प्रजा असते. प्रजेच्या हितामध्ये छत्रपतींचे हित सामावलेले असते. हा खरा राजधर्म असतो. तोच राजधर्म राजांचा असतो आणि म्हणून राजे सर्वांचेच असतात, समस्त प्रजाजनाचे असतात. हा आदर्श त्यांच्याशिवाय इतर कोणालाही निर्माण करता आला नाही. म्हणून त्यांना कर्मयोगी, राजयोगी असे म्हणतात. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.